आहेत ते नेमके कसे असायला हवे. हो, तुमची हाईट म्हणा किंवा तुमची तब्येत म्हणा, तुमचं बेली फॅट असेल किंवा काही काही जणींचे फक्त शोल्डर्स जे असतात ते जास्त फॅट असतात, अशांसाठी ड्रेसेस कोणत्या कोणत्या पॅटर्नचे आहेत त्याबद्दलची आज मी तुम्हाला माहिती द्यायला आली आहे. मला असं वाटते किंवा ही तर एक ॲक्च्युली सायकोलॉजिकली पण फॅक्ट आहे की आपल्या ड्रेसेसवरून आपली पर्सनॅलिटी जरा जास्त ओळखू येते. म्हणजे तुम्ही कसा ड्रेस घातलेला आहे यावरून तुमचा मूडही डिपेंड असतो. जर तुम्ही खूप छान ड्रेस घातलेला आहे तर तुम्ही कॉन्फिडंट फील करतात आणि जर तुम्ही ड्रेस सेन्सकडे लक्षच दिलं नाही तर तुम्ही स्वतःच नेहमी तुमच्या तुमच्याच दुःखात सडून राहतात असं खरंच म्हणतात, कारण की तुमचे ड्रेसेस हे तुमच्या मूडवर खूप चांगल्या पद्धतीने काम करत असतात. तर ह्या ड्रेसेसमध्ये नेमकं कोणते कोणते पॅटर्न्स आहेत ते अभ्यासूया. जर तुमचं बेली फॅट खूप जास्त असेल, म्हणजे बेली फॅट किंवा लोअर बॉडी खूप जास्त आहे, पोट जास्त बाहेर आलेला आहे, सीट जास्त आहे, थाईस जास्त जाड आहे, तर अशा महिलांनी ए लाईन कुर्तीज किंवा ए लाईन ड्रेसेस घालणं पसंत करा. मी पुन्हा सगळ्यांना सांगते की जर तुमची लोअर बॉडी जास्त असेल तर तुम्ही ए लाईन कुर्ती घाला, ज्याच्यामुळे तुमची लोअर बॉडी अजिबात जास्त दिसणार नाही आणि तुम्ही त्यामध्ये अगदी आणि जास्त स्लिम दिसणार आहात. ओके, नेहमी लक्षात घ्या की जर तुम्ही ए लाईन ड्रेस घालत आहात आणि त्याच्यावर तुम्ही लेगिन्स घालण्याचा विचार करत असाल तर प्लीज ए लाईन कुर्तीवर जीन्स किंवा प्लाझो नाही घालत. ए लाईन कुर्तीवर अँकल लेंथ लेगिन्स हीच छान दिसत असते, म्हणून तुमच्या ए लाईन कुर्ती घाला आणि ए लाईन कुर्तीवर अँकल लेंथ घातली तर तुमची लोअर बॉडी अजिबात जास्त दिसत नाही. जर तुमचे हाताचे दंड खूप जास्त जाड असतील तर नेहमी लक्षात घ्या की तुम्हाला फक्त एवढी स्लीव्ज घालायची आहे, इथपर्यंतची जी स्लीव्ज आहे ही एवढी स्लीव्ज घालायची आहे आणि त्याला असे पफ असायला हवे. इथे एक तर मोठा पफ असायला हवा किंवा इथे असा एक मोठा एक पफ असायला हवा. यामुळे तुमच्या हाताचे दंड जे असतात ते बारीक दिसतात आणि इथला जो हात आहे तो हात तुमचा बारीक दिसतो. ट्राय नक्की करून बघा. तुम्ही हे ब्लाऊज किंवा ड्रेस किंवा टॉप कशासोबतही ट्राय करू शकतात. जर तुमचे उंची खूप जास्त कमी असेल तर दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्हाला घेरदार कपड्यांपासून अगदी दूर राहायचं आहे. जर तुमची हाईट कमी आहे तर हे घेरदार कपड्यांमुळे तुमची हाईट आणखीन जास्त कमी दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर तुमची हाईट कमी आहे then try your best की तुमचे ड्रेसेस हे कटवालेच असायला हवे. ज्याला साईडनी कट असतात त्या कुर्ती तुम्ही जर घातल्या तर तुम्हाला तुमची हाईट जास्त दिसेल. हाईट कमी असेल तर तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या जीन्सला तीन ते चार बटणं असायला हवे, म्हणजे हायवेस्टची जीन्स घालायची आहे जी अँकल लेंथ असेल, त्यांनी तुमची हाईट जी आहे तर ती हाईट अगदी व्यवस्थित दिसेल. आणि नेहमी लक्षात घ्या घ्या की तुम्हाला जीन्सवर सुद्धा घेरवाले जे आहेत किंवा क्रॉप टॉप्स जे आहेत त्याच्यापासून लांब राहायचं आहे. त्याच्यावर पण तुम्हाला अगदी स्ट्रेट कटवाला जर का तुम्ही टॉप किंवा कुर्ती घेतली तर त्याच्यामध्ये तुम्ही अगदी व्यवस्थित दिसाल. जर का तुमची चेस्ट खूप जास्त असेल, ब्रेस्ट खूप जास्त असेल तर त्यावेळेस तुम्हाला नेहमी लक्षात घ्यायचं आहे, खूप जणींच्या इथला जो भाग असतो तो खूप ब्रॉड असतो किंवा त्यांची ब्रेस्ट खूप जास्त असेल तर अशा वेळेस तुम्हाला ड्रेसेस सिलेक्ट करताना खूप जास्त प्रॉब्लेम येतो. तेव्हा तुम्ही थोडेसे डीप नेक घातले तर तुमचे जे गळा आहे तो गळा बऱ्यापैकी तुमची जी साईज आहे ती साईज कव्हर करून घेतो. म्हणून जर का तुमचा अप्पर बॉडी जास्त असेल तर तुम्हाला डीप नेक घालणं जास्त चांगलं राहते. त्याच्यामुळे तुमचा चेहरा जो आहे तो चेहरा पण जास्त उठून दिसतो आणि तुमची जी ब्रेस्ट साईज आहे तर तीसुद्धा बऱ्यापैकी मेंटेन दिसत असते. नेहमी ड्रेसेस सिलेक्ट करताना ह्या गोष्टी पण लक्षात घेत चला की जर तुमची तब्येत खूप जास्त असेल तर तुम्हाला अगदी मोठे मोठे डिझाईन असलेल्या कुर्त्या घालायच्या नाही आहे. तुम्हाला जर कुर्ती घालायची असेल तर जास्त करून मी ते सगळ्याच महिलांना एक गोष्ट सांगते की तुम्ही प्लेन कोल प्लेन ड्रेस घालण्याकडे जर कल दिला तर तुम्ही जास्त उठावदार दिसतात आणि जास्त अट्रॅक्टिव्ह दिसत असतात. म्हणून तुम्ही प्लेन कपडे घाला, त्याच्यामुळे तुमची जी साईज आहे तर ती साईज खूप पटकन कमी दिसत असते. मोठ्या मोठ्या प्रिंट घेणं टाळा, अगदी बारीक कोरीव डिझाईन असलेला प्रिंट घातला तरीसुद्धा चालणार आहे. प्लेन घातले तर अतिशय उत्तमच असणार आहे. प्लेन ड्रेसेसमध्ये जे कलर्स असतात तर ते कलर जरापैकी जास्त उठून दिसत असतात. जस्ट इमॅजिन की मी जो आज टॉप घातलेला आहे हा प्लेन आहे म्हणून तुम्हाला हा पीच कलर अतिशय उठावदार दिसत असेल, पण तुम्ही एकदा विचार करून बघा जर याच्यावर कुठली डिझाईन असती तर I think हा टॉप इतका बेस्ट वाटला नसता. म्हणून ड्रेसेस सिलेक्ट करताना जास्त करून प्लेन घ्या, पण कलर खूप युनिक घेण्याचा प्रयत्न करा. जर तुमची तब्येत खूप जास्त असेल तर जांभळा, नारंगी म्हणजेच orange colour, purple colour, parrot colour ह्यापासून थोडे दूर राहा. कलर हे रॉयल निवडण्याचा प्रयत्न करा, पण रॉयलमध्ये पण रॉयल ब्ल्यू नका निवडू. रॉयल ब्ल्यू हा ऑफिशियल कलर आहे. तुम्ही सगळ्यांनी एक नोटीस केलं असेल, कुठल्याही कंपन्या, ऑफिस असेल तर त्याचे जे युनिफॉर्म्स असतात तर ते नेव्ही ब्ल्यू किंवा ग्रे ह्या दोन कलरमध्ये असतात. याच्यावरनं तुम्हाला हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे की तुम्हाला त्या कलर्सपासून दूर राहायचं आहे, कारण की त्याच्यावर तुम्ही कितीही ज्वेलरी घातली तरी तुम्ही ते सजवू शकत नाही त्या ड्रेसेसवर. म्हणून ड्रेसचे कलर कसे असायला हवे. जो हा मी कलर घातलेला आहे आज, हा पीच कलर, हा पीच कलर आपल्या इंडियन स्किन टोनसाठी स्पेशली बनवला गेलेला आहे असं मला वाटतंय. तर पीच कलरचे ड्रेसेस जर का तुम्ही घातले तर तुमचा रंग जो आहे तो रंग पण फेअर दिसतो. कळत न कळत तुमचा ह्या कलरचा जो रिफ्लेक्शन्स आहे तर तो तुमच्या चेहऱ्यावर येतो आणि लाईट्सचा तुम्हाला ह्या कलरचा एक चांगला ग्लो तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्ही नक्की हा कलर ट्राय करून बघा की तुम्हाला हा कलर कसा वाटतोय आणि ह्या कलरमध्ये तुम्ही नेहमी कॉन्फिडंट दिसणार दिसतात. आणि नेहमी तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागणार आहे की ह्या कलरमध्ये तुम्हाला एकच मिनिट फक्त मला द्या, कोणीतरी इथे कमेंट करत आहे आणि मला त्यांना ब्लॉक करायचं आहे.
Thank you so much. Okay, तर हे जे चांगल्या कमेंट करत जा, उगाचच टाइमपास करण्यासाठी लोक येतात, मला ते अजिबात आवडत नाही. कारण की तुम्ही खराब कमेंट करून तुम्ही तुम्ही काय आहात ते दाखवत आहात, मी काय आहे ते मला नाही दाखवत तुम्ही. ओके, ठीक आहे, आपण आपल्या पुढच्या विषयावर येऊया. जेव्हा आपण छान छान ड्रेसेस घालत राहतो, याच्यामध्ये कलर हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. माझा व्हाईट कलर हा अतिशय आवडता कलर आहे. मला व्हाईट कलरचे ड्रेसेस, व्हाईट कलरची साडीज म्हणा, टॉप म्हणा जास्त आवडतात. ते कलरवर पण सूट होतात. व्हाईट कलर हा एक शांततेचं प्रतीक असते. व्हाईट कलर असं म्हणतात ना, आपण लहानपणी खूप परीच्या कथा ऐकलेल्या असतात, ज्याच्यात छान पांढरा रंग घातलेला एखादा कपडे घातलेला राजकुमार येतो किंवा पांढरे कपडे घातलेली एखादी छान फ्रॉक घातलेली परी येते. तर तेव्हापासून मला व्हाईटचं क्रश खूप जास्त होतं. आणि यस, मी हे पण फील करते की जे जो लुक आणि जो कलर स्ट्रक्चर आहे, म्हणजे व्हाईट कलरसाठी असं बिलकुल नाही आहे की तुम्ही गोरे आहात, सावळे आहात की तुमचा स्किन टोन डार्क आहे. White always white, white colour हा तुम्हाला नेहमी सूट होत असतो. तर तुम्ही व्हाईट कलर जर का तुम्हाला खूप कॉन्फिडंट दिसायचं असेल आणि तुम्हाला खूप युनिक दिसायचं असेल तर तुम्ही व्हाईट कलर जो आहे तर तो व्हाईट कलर सिलेक्ट करा. ऑफ व्हाईट कलर सिलेक्ट करू शकताय तुम्ही त्याच्यामध्ये. आजकाल फ्लोरोसंट कलरचे खूप जास्त ट्रेंड चालू आहे, तुम्ही फ्लोरोसंट कलर नक्की ट्राय करून बघा. फ्लोरोसंट कलरला पिंक कलर इतका जास्त छान कॉम्बिनेशन देतो ना की अप्रतिम असं कॉम्बिनेशन जे आहे ते फ्लोरोसंटला पिंकचं मिळते आणि त्याच्यामुळे खूप जास्त ॲट्रॅक्टिव्ह तुम्ही दिसता. साडी असू देत, घागरा असू देत की ड्रेस असू देत, फ्लोरोसंट आणि हा जो मी घातलेला आहे हा पीच कलर सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर तुम्हाला हे सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा आणि अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो करा. आणि एकोणावीस तारखेला मी तुमच्यासाठी वटपौर्णिमा खास स्पेशल मेकअप घेऊन येत आहे, ज्यामध्ये मी फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये तुम्हाला नॅचरल आपला पार्लरमधला प्रोफेशनल मेकअप घरच्या घरी कसा करायचा आहे तो प्रॅक्टिकली तुम्हाला करून दाखवणार आहे. तर तुम्हाला पण मेकअप शिकायचं असेल तर फी फक्त एकोणपन्नास रुपये आहे. एकोणावीस तारखेला दुपारी एक ते तीन हे लाईव्ह सेशन असणार आहे, ज्याचं तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळणार आहे. अगदी पूर्ण स्टार्टिंग टू एंडपर्यंतचा मेकअप तुम्हाला साडीवरचा वटपौर्णिमेला करण्यासाठी शिकवला जाणार आहे फक्त एकोणपन्नास रुपयात. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला कॉल किंवा मेसेज करा double seven double five nine two five two seven zero ह्या नंबरवर. आणि रोज दुपारी तीन वाजता मी फ्री सेशन्स घेते, जे फ्री सेशन्स अटेंड करायला अजिबात विसरू नका. आजच्या फ्री सेशनचा विषय आहे की डिलिव्हरीनंतर तुमची पण चेहरा म्हणजे चेहऱ्याची स्किन आणि हेअर्स खराब झाले आहेत का, त्यावर तुम्ही काय काय उपाय करू शकतात, यावरचं सेशन आहे. तुम्हाला पण फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि शेअर मार्केटचे क्लासेस चालू झालेले आहेत, तुम्हाला पण शेअर मार्केट शिकायचं असेल तर नक्की लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात share market course. Thank you.